नमस्कार मंडळी, सोनूच्या मम्मीचं तुरी नीट करणं चालू आहे आणि तिच्या जावाच्या पोरीच्या डोक्यातल्या वा पाहणं चालू आहे.
नाही, ती काय झालं, तस नाही झालं सोनूच्या बाप्पा.
कच झालं मग?
ती माहेर आली होती ना आता.
हा.
तर तिच्या काय मामाची पोरगी, तिच्या डोक्यातले वा होत्या तिच्या, तिथून इथं आल्या त्या आता.
अगं, पहिल्या ना लोकांची गरिबी राहायची हो.
हा.
डोक्याला तेल नाही राहायचे.
हा.
ते तवा मी लहान असताना लय वा राहायच्या.
माया बी डोक्यात होत्या ना.
हा, तर आता नाही ना वा कोणाच्या डोक्यात?
हाय बाई.
हाय बाई, आता काढून दाखवली नाही.
तर ते बाजारात औषध भेटतं, वा पिसा काय मारायचं.
हा.
ते आणू आता शनिवारी, आहे ना?
हा, उद्याच परवा आम्ही घरी गेलो बाजाराला.
हा, तिच्याच नाही, सगळ्या घरादाराच्या डोक्यात होईन ते वा.
नाही, खरंच आहे, सगळीकडे फिरते आमच्यावर. मग कोणत्या डोक्याला डोकं लावून बसली की एक गेली की गेली वानुळा.
हा, तर एक कमेंट आली होती काल.
हा.
कालच वाचली होती म्या.
हा.
पण रिप्लाय नव्हता त्याला. तर आज त्या ताईची कमेंट आली परत की सोनूच्या मम्मीचं शिक्षण किती व्हायले आणि कुठं व्हायले?
शिक्षण.
असं लगे रेडी झाली सांगायला, जस की लयच दिवे लावले तो शिक्षण करून कलेक्टरच झाली एखादी. तर सांग, कुठं व्हायले शिक्षण?
माझं संभाजीनगरला जिजामाता कन्या विद्यालयामध्ये शिक्षण झाले पहिली ते नववी.
शिक्षण असं सांगायचं राहतं जे प्राथमिक शिक्षण, मग माध्यमिक, मग उच्च माध्यमिक, असं सांग ना स्टेप बाय स्टेप.
बालवाडी. तितकं नाही माहिती ना, आम्ही कॉलेजला नाही गेले ते कळत नाही ना.
असं पहिलीपासून सांग ना मग.
बालवाडीपासून सांगते आता.
हा, गेलती का बालवाडीत?
हा.
भात खायला?
हा.
हा.
नारेगाव मध्ये राहत होतो ना आम्ही.
हा.
तिथं सरकारी शाळा होती.
महानगरपालिकेची.
हा, तर महानगरपालिकामध्ये माझं पहिली ते चौथी शिक्षण झालेले.
नारेगावला गेले तुम्ही की थोडं पुढं धकले की नाला लागतो आणि त्या नाल्याच्या वर मशानभूमी लागते.
नाला लागतोय. हा, आणि मग काय व्हायचं माहिती सांगते मी. मग ते शाळेत जायची मी आणि खिडकी कुंभ बसायची. खिडकी कुंभ बसले की मला स्मशानभूमी दिसायची आणि तेच रात्री माझ्या स्वप्नात यायची. मग माझ्या मम्मीना चौथीपर्यंत हे केलं आणि चौथी मग मला काढून घेतलं, म्हणजे नको बाई पोरगी भिली.
तर तिथं प्राथमिक शिक्षण नारेगावला महानगरपालिकेत शाळेत झालं.
हो, चौथीपर्यंत.
आणि मग पुढचं शिक्षण कुठं झालं?
पुढचं शिक्षण माझं जिजामाता कन्या विद्यालय वखाड, सिडको नाट्यगृहाच्या बाजूला आहे.
सिडको नाट्यगृह आहे N5ला.
हा.
N5 आणि N7च्या मध्ये आहे ना?
मध्ये.
जिजामाता कन्या विद्यालय.
म्हणजे मुलीची शाळा होती ती, नंतर मुलाची झाली होती चौथीपर्यंत.
तर तिथं ही शिकली आणि दहावीला नापास झाली. नापास झाली ती ना? सॉरी, तिचं शिक्षण दहावी नापास नाही आहे, नववी पास आहे.
हा.
हा, तर ती नववी पास आहे. माझंच चुकलं, कारण ती नववी पास झालीच नसती तर दहावीत गेली कशी असती? त्याच्यानंतर मग 11वीला असताना लग्न झालं.
नाही.
मग?
दहावीत दोन्ही गेल्यावर मग आपलं लग्न झालं.
अकरावीला गेलीच नाही तू, आहे ना? <laughs> हा, बरोबर आहे. मग ती नंतर शिकली आहे ना?
नंतर मग काय झालं?
12वी पास व्हायले ना तू नंतर?
नाही, 11वीचीच टीशी माझ्याकडं. मी 12वीचं ऍडमिशनच नाही घेतलं. मला माहित होतं मी 12वीत नापास होईल आणि पण 11वीवर पास आहे, तर मी ती 11वीचीच टीशी ठेवली माझ्याकडं.
तर ती दहावी नापास नाही आहे, 11वी पास आहे.
हा.
दहावीच्या नंतर लग्न झाल्यावर तिने विषय काढून घेतले.
हो.
आणि ती 11वी पास आहे आणि असं तिचं शिक्षण व्हायले.
एवढं शिक्षण ताई माझं.
हा, तर भरपूर शिकले ना तरी बी. बाई ना बाई तिसरीच शिकेल होती.
मला पोलीस व्हायचं होतं.
अच्छा, नंतर मोठं झाल्यावर तुला कळलं की तुझ्यात सगळे चोराचे गुण आहे. मग तिला काही आहे ना, आपल्याला कळतं ना की आपल्यात काय आहे.
तसं नाही.
मग का नाही झाली पोलीस?
मला इंग्लिश येत नाही ना. इंग्लिश पुढं लय हारले मी.
इंग्लिशमध्ये बोलते का? पोलीसवाले इंग्लिशमध्ये बोलते का?
नाही सोनूच बाप्पा.
मग?
पण पेपर द्यायला लागते तेव्हा मला ती इंग्लिशमध्ये नाव ते लिहिता येत नाही मला.
हा.
इंग्लिश येतच नाही. अभ्यासच नाही केला मी, नुसतंच खेळत होते.
तो नाव येतं का तुला इंग्लिशमध्ये?
माझं नाव, तुमचं नाव आणि आडनाव शिकेले मी फक्त.
आणि गावाचं नाव?
नाही.
ते तुला इंग्लिशमध्ये येत नाही?
नाही.
अच्छा, ABCD म्हणून दाखव बरं.
ती येते मला.
म्हण.
ABCDFGHIJKLMNOPQRSTUVWXYZ.
अच्छा, 21चा पाडा म्हण.
किंवा नाही येत मला.
तीनाचा?
येतो.
म्हण.
तुमका मला पाहून आले किती घेतं म्हणून.
नाही, तीनाचा म्हण ना, सोपा विचारला. 21चा तर मी विषय काढला का डबल तुला नाही येत तर?
ह्यापासून बाप्पा, मला इंग्लिश येत नव्हती म्हणून मी पोरग इंग्लिश शाळेत टाकेले.
अरे हे पाडा पाडा म्हणून दाखव.
तीन जागा.
हा.
3 1 3, 3 2 6, 3 त्रिक 9, 3 चौक 12, 3 पाच 15, 3 सहा 18, 3 7 21, 3 8 24, 3 9 27, 3 10 30.
असं बरोबर तिने डोकं लावलं बरं का.
डोकं नाही लावलं, डोकं नाही.
तीना साती 21 आणि मनातल्या मनात प्लस 3.
नाही, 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 नाही बरं, तसं डोकं लावलं.
लावलं.
नाही लावलं.
जरा गॅप गॅप मध्ये झाले दोन तीन वाक्य.
गॅप कोण आले ते मागून? मग कॅल्क्युलेशन झालं ना मनात. आ?
नाही येतो मला.
झालं.
तर भरपूर शिक्षण व्हायलंय सोनूच्या मम्मीचं.
हा. हा.
तर आणि लय दिवे लावले तिनं, त्याबद्दल तिचे खूप खूप अभिनंदन. तर चला मंडळी, धन्यवाद, बाय.